नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज दिनांक 29 जुलै 2024 रोजी निर्गमित झाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण फायदेमंद शासन निर्णय. तो नेमका कशाविषयी आहे तो जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज दिनांक 29 जुलै 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासन सेवेतील दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना गट ड ते गट अ च्या निम्न स्तरापर्यंतच्या पदांमध्ये पदोन्नतीमध्ये 4% या प्रमाणात आरक्षण दिनांक 30 जून 2016 पासून लागू करण्यात येत आहेत. सदर आरक्षण हे पूर्वलक्षी प्रभावाने लागू करताना पुढील कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिनांक 20 एप्रिल 2023 रोजीच्या निर्णयात नमूद केलेल्या पात्रता अटींच्या पूर्ततेच्या अधीन राहून दिनांक 30 जून 2016 पासून काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ अनुदेय करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच दिनांक 30 जून 2016 पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या पदोन्नतीमधील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच पदोन्नतीचा प्रत्यक्षात आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल असे नमूद करण्यात आलेले आहे. विभागीय परीक्षा, विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गाने होणाऱ्या पदोन्नतीसह इतर प्रचलित मार्गांनी झालेल्या पदोन्नती प्रक्रियामध्ये दिव्यांगांना काल्पनिक पदोन्नतीचा लाभ देण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहेत. सदर आदेशात राज्य शासकीय, निम्न शासकीय, सेवा शासनाचे उपक्रम, सर्व शासकीय मंडळे, प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, शासन अनुदानित संस्था व ज्यांना आदेश देण्याचा अधिकार शासनास आहेत अशा सर्व संस्था व सेवा यांना लागू असणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.